श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 22 ऑगस्ट म्हणजे गुरुवारी आहे श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी. सर्वजण गणपती बाप्पांची खूप आराधना करतात, खूप सेवा करतात, गणपतीला आपले आराध्य दैवत मानतात. खूप जण गणपतीची सेवा अगदी मनापासून करत असतात. त्यामध्ये आता या गुरुवारी आलेली आहे श्रावणातील चतुर्थी, म्हणजे ही संकष्टी चतुर्थी. ह्यापासून आपण सेवा करत असतो. आणि आपल्याला माहीतच आहे श्रावणातला प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व आहे, खूप सेवा केल्या जातात, त्याच्या दुपटीनं आपल्याला फळ मिळत असतं, म्हणून आपण श्रावणात खूप सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला संकष्ट चतुर्थीलाही सेवा करायची. आता आपल्या पाठीमागं काही संकट असतात, काही दुःख असतात, ते दूर होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. आपण या संकष्टीपासून जर कोणाला उपवास धरायचा असेल किंवा करायचा असेल त्यांनी, किंवा एखाद्यांची चतुर्थी सुटली असेल आणि अंगारकीची तुम्ही वाट पाहत असाल तर त्याची गरज नाही. श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही उपवास करू शकता. यावर्षी अंगारकी चतुर्थी नाही आहे, त्यामुळं तुम्ही ह्या संकष्ट चतुर्थीपासून आपले व्रत सुरू करू शकता. हे व्रत आपण कशासाठी करतो तर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, शांती नांदावी म्हणून करत असतो. दुःख अडचणी दूर होण्यासाठी, कारण की गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात, कारण ते आपल्या जीवनामधील सर्व विघ्न दूर करतात, म्हणून ते विघ्नहर्ता आहेत. आणि त्यांची सेवा जर केली आपण तर आपल्या पाठीमागं जे दुःख अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर आपल्याला काय सेवा करायची आहे ते आपण पाहणार आहोत, किंवा काही उपाय करायचे आहेत तेही पाहणार आहोत. चतुर्थी दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, देवपूजा करायची आहे. आपल्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल, जर फोटो असेल तुमच्याकडे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जर मूर्ती असेल तर ती एका तामणात ठेवायची आहे. त्याच्यावर त्या मूर्तीवर आपल्याला 11 वेळा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आपण पहिल्यांदा पाण्याने अभिषेक घालणार आहोत, त्यानंतर आपण दुधाने अभिषेक घालणार आहोत आणि नंतर पाण्याने पुन्हा अभिषेक घालणार आहोत आणि मूर्ती स्वच्छ करून घेणार आहोत. नंतर ती मूर्ती एका कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावर सेंदूर, अष्टगंध किंवा तुमच्याकडे चंदन असेल तर तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गणपतींना आवडत्याचे जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. दुर्वा आपल्याला उपलब्ध असतील तर त्या दिवशी आपण दुर्वाही अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा गणपती अथर्वशीर्ष तुम्ही 11 आवर्तने करू शकता किंवा एकदा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा 11 वेळा म्हणू शकता. कारण आपल्या घरामध्ये अथर्वशीर्षाचे पठण रोज झालं पाहिजे, कारण की आपल्या ते मुलांसाठी खूप चांगलं असतं. ज्यांच्या घरात मुलं हट्टी, तापट किंवा कोणाचं ऐकतच नाहीत असे असतील तर त्यांना रोज गणपती अथर्वशीर्षाचं पठण किंवा श्रवण करायला लावावं, त्याने खूप फरक पडतो त्यांना. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचे आवडते मोदक करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या दिवशी मोदक करू शकता. महत्त्वाचं म्हणजे ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी चंद्रोदयाचा टाईम पाळायला पाहिजे, कारण की चंद्रोदय झाल्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा असेल. जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला, नुसती सेवा केली तरीही चालेल. कारण आणि चंद्रोदयाचा टायमिंग प्रत्येक शहरात वेगवेगळा असतो. तो आपण ज्या शहरात राहतो किंवा आपल्या शेजारी जे शहर असेल त्या शहरात तुम्ही राहतात तिथला ते कॅलेंडरात लिहिलेलं असतं, त्या टायमिंगला तुम्ही उपवास सोडला तरी चालेल. आत्ता शक्यतो चंद्रोदय दिसत नाही, तर आपण त्या टायमिंगला चंद्राला ज्याप्रमाणे आपण सूर्याला अर्घ्य देतो पाण्याची, त्याचप्रमाणे चंद्रालाही अर्घ्य द्यायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि नंतर आपण उपवास आपला सोडायचा आहे. तर आपल्या घरामध्ये काही अडचणी असतात, काही दुःख असतात, काही कामं होत नाहीत, आपल्या पाठीमागे काही ना काही काही सतत सतत चालू असतात. तर आपल्याला त्या दिवशी काय चतुर्थी दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे की संध्याकाळी गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपतीची पूजा करायची आहे. फूल, दुर्वा, अक्षदा, नैवेद्य हे घेऊन जायचं आहे आणि ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जर तुमच्या मुलांना जर काही कामामध्ये यश येत नसेल किंवा तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये खूप त्रास होत असेल, कमी मार्क्स पडत असतील किंवा मुलं अभ्यास करत नसतील, तर तुम्हाला 108 मुगांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तो कसा की एक हिरवं कापड घ्यायचं आहे आणि 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक एक मूग आपल्या हातात घ्यायचा आहे, त्याच्यावर ओम गणगणपतये नमः मंत्र म्हणून तो मूग त्या हिरव्या कापडावरती ठेवायचा आहे. असं करत करत ते 108 वेळा मंत्र बोलून प्रत्येक मूग त्या कापडावरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्या कापडाची आपल्याला पोटली बांधायची आहे आणि ते गणपतीच्या चरणांजवळ ठेवून आपण आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे आपल्या मुलांबद्दल की माझ्या मुलाच्या पाठीमागे जे संकट आहे, दुःख आहेत किंवा अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, असं काही असेल तर आपल्याला आपल्या मनामध्ये इच्छा बोलायची आहे आणि ती पोटली आपण गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचे आहे. असा हा उपाय केला तर आपल्या मुलांच्या पाठीमागं जे दुःख आहेत किंवा अभ्यास करत नाहीत किंवा अजून काही मुलं जर वेगवेगळ्या कारणास्तव चिडचिड करत असतील तर हे कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जर तुमची मुलं सतत आजारी पडत असतील तर मुलं आजारी पडतात वातावरण बदल झाल्यानंतर, पण जर तुमची मुलं सारखीच आजारी पडत असतील तर तुम्हाला संकष्ट चतुर्थी दिवशी एक उपाय करायचा आहे. गाय आणि वासरू ह्यांना एकत्र हिरवा चारा द्यायचा आहे, त्यामुळे आपली मुलं आजारी पडत नाहीत. त्याचप्रमाणे चतुर्थी दिवशी जर तुम्ही कच्चे दूध अर्पण केले तर मानसिक जो ताण आहे, गणपतींना जर कच्चं दूध अर्पण केलं तर जे मानसिक दबावाखाली लोक आहेत तुमच्या घरातले, तो दबाव कमी होतात आणि चिडचिडपणा कमी होतो. असे हे वेगवेगळे उपाय आपण जर करून बघितले किंवा गणपतींची सेवा केला, आपल्याला अर्थवर्षाची तर सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे वेगवेगळे आपण सेवा करणार आहोत आणि हे तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फरक नक्की जाणवेल आणि तुमची मुलं जी चिडचिड करतात ती करणार नाहीत. रोज तुम्ही त्यांना एकदा तरी गणपती अर्थवर्षाचं पठण किंवा श्रवण करायला लावा, त्यांच्यात खूप फरक होईल. तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचे फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.